श्री वेताळ साहेबांच्या यात्रेस 10 मे पासून सुरुवात. यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. मोडनिंब गावचे ग्रामदैवत श्री वेताळ साहेब देवस्थान यात्रेला 10 मे पासून सुरुवात होत असून यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती माजी सरपंच तथा श्री वेताळ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अरुण उर्फ कुरणांना गिड्डे यांनी दिली आहे. शनिवार दिनांक 10 मे रोजी हबप सागर महाराज बोराटे फलटण यांचा कीर्तन सोहळा, रविवार दिनांक 11 मे रोजी सकाळी 7 वाजता नृसिंह जयंतीनिमित्त महाभिषेक, दुपारी 4 वाजता तोरण्या देवस्थानकडे नेण्याचा कार्यक्रम, संध्याकाळी 7 वाजता देव आणण्याचा कार्यक्रम, संध्याकाळी 8 वाजता हबप शिवलीलाताई पाटील यांचा कीर्तन सोहळा, सोमवार दिनांक 12 मे रोजी पहाटे 4 वाजता श्रींचा महाभिषेक सोहळा, संध्याकाळी श्रींचा छबिना व भाकणूक, तसेच पौराणिक पद्धतीने सोंगाच्या गाड्या व शोभेचे दारुकाम. मंगळवार दिनांक 13 मे रोजी सकाळी श्रींच्या पालखीची भव्य मिरवणूक, भेदी गाणी व कलगीतुरा, संध्याकाळी सोंगाच्या गाड्या व शोभेचे दारुकाम, तसेच वैभव म्युझिकल नाईट कोल्हापूर प्रस्तुत माहेरला ये ग माझ्या बहिणी या नाटकाचे सादरीकरण होणार आहे. बुधवार दिनांक 14 मे रोजी दुपारी 5 वाजता जंगी कुस्त्यांचे मैदान पाहण्यात येणार आहे. संध्याकाळी आधुनिक पद्धतीच्या सोंगाच्या गाड्या निघतील. तसेच संध्याकाळी 9 वाजता शैलेश लोखंडे प्रस्तुत 12 गावच्या 12 अप्सरा पुणे यांचा कार्यक्रम आयोजित केला आहे. गुरुवार दिनांक 15 मे रोजी संध्याकाळी 9 वाजता गुणवंतांचा सत्कार समारंभ आयोजित केला असून त्यानंतर बारामती येथील अनिल जाधव प्रस्तुत धुमाकूळ हा ऑर्केस्ट्रा सर्वांना पाहता येणार आहे. तसेच यात्रा काळात येणाऱ्या भाविक भक्तांसाठी राजवाडा हॉल येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं आहे. श्री वेताळ देवस्थान ट्रस्ट व ग्रामस्थांसह अध्यक्ष कुरुणांना गिड्डे, उपाध्यक्ष संभाजी अण्णा लादे, सचिव विजय किलबुडे, प्रकाश अण्णा गिड्डे, सदस्य बालाजीभाऊ पाटील, नागनाथ उर्फ फंटू माने, हनुमंत यादव, राजाभाऊ निंबाळकर, नाना बिनगे, सुरेश साळुंके, युवराज पवार, प्रकाश कोळी, सचिन खरात, रत्नदीप गुरव, चंदन गुरव, उज्ज्वल गुरव, बाळू जाडकर, काका हागे, संभाजी काळे, सोमनाथ शिंदे, अनिल पाटील, नंदकुमार लादे, सचिन सोमासे, प्रकाश डोंगरे, सौदागर शिंदे, सत्यवान बिनगे, बाळासाहेब माने, अरविंद कुंभार, उदय जाधव, दिलीप खडके, गणेश कुंभार, अनिल खडके, शिवाजी लोखंडे, बच्चू गोरे, पोपट कोळी, बंडू व्यवहारे, सागर सुर्वे, राजेंद्र खडके यांच्यासह ग्रामस्थ परिश्रम घेत आहेत.